नमस्कार मैत्रिणींनो, pallavi- kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काळा चिकनचा रस्सा, तोही गावरान पद्धतीने, कमी साहित्यात कमी मसाल्यात, खाल्लं तर चव विसरणार नाही. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन मी शिजवून घेतलेलं आहे. गॅसवरती जाळी ठेवलेली आहे. त्यावरती आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. दोन कांदे घेतलेले आहेत, अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता. अर्ध्यातला अर्ध वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेही भाजून घ्यायचं आहे. तीन हिरव्या मिरच्या, दोन कांदे, ही सिक्रेट गोष्ट आहे बरं का. आणि खोबरं खोबरं भाजल्यानंतर थोडंसं धुवून घ्यायचं आहे. एक टेबलस्पून चणा डाळ घेतलेली आहे, ती खमंग भाजून घ्यायची आहे. एक टेबलस्पून तांदूळ घेतलेले आहे, तेही खमंग असे भाजून घ्यायचे आहे. एक टेबलस्पून धने घेतलेले आहे, तेही भाजून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आधी आपल्याला कोरड्या जिन्नस वाटून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कांदा, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात दीड पळी तेल घालून घेतलं, दोन तेजपत्त्याची पाने, दोन मसाला वेलची, तयार केलेलं वाटण त्यामध्ये घालून घ्यायचं. तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दीड टेबलस्पून लाल मिरची पावडर, दोन टेबलस्पून आपल्याला चिकन मसाला घ्यायचा आहे, अर्धा टेबलस्पून हळद, दीड टेबलस्पून घरचा मसाला घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त मी कोणताही मसाला यूज केलेला नाही. त्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल झाकण ठेवून आपल्याला दोन ते पाच ते सहा मिनिटभर मसाल्यातील तेल सेपरेट होईपर्यंत वाट पाहायची आहे. तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्या मसाल्यातील तेल हे सेपरेट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला शिजवलेलं चिकन त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक सिक्रेट गोष्ट त्यामध्ये घालून घ्यायची आहे, ती म्हणजे की मी दीड टेबलस्पून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते भाजून घेतलेलं आहे. त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ती मसाल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल. त्यानंतर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तितकं पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला तुम्ही मसाल्या रश्श्यामध्ये मीठ आहे की नाही ते बघू शकता. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटभर भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल सात ते आठ मिनिट मिनिटानंतर रश्श्याला खूप छान असा रंग आलेला आहे आणि तेलही सुटलेले आहे आणि आपलं कालवणही काळं दिसत आहे. खूप छान वास येत आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ही हा रस्सा तुम्ही बाजरीच्या भाकरी सोबत खाल्ला तर अतिशय छान लागतो, कारण आता थंडीचे दिवसही चालू आहेत. त्यानंतर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर पल्लवी किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं, हसत राहा, कीप स्माइलिंग.